मिरज पूर्वभागातून अपक्षविशालपाटील समर्थकांना धक्का, तानाजीराव पाटील यांच्याकडून सलगरे गावात महायुतीचा प्रचार सुरू. महायुतीचे उमेदवार संजयकाका पाटील यांच्या प्रचारात तानाजीराव पाटील सक्रिय. मिरज पूर्व भागातील सलगरे हे काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला समजला जातो. याच ठिकाणी आता महाविकास आघाडी तसेच अपक्ष उमेदवार विशाल पाटील गटाला धक्का देत तानाजीराव पाटील यांनी भाजप आणि महायुतीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या प्रचारात सहभाग घेतला आहे. मिरज पूर्व भागात पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचाराचा धडाका सुरू झाला आहे. घरोघरी खासदार संजय काका पाटील यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन मिरज पूर्व भागातील नेते तानाजी पाटील हे करीत आहेत. एरंडोली तसेच सलगरे येथे खासदार संजय काका पाटील आणि पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून भरघोस विकास निधी उपलब्ध करून दिला असल्याने तानाजीराव पाटील यांनी खासदार संजय काका पाटील यांना पुन्हा एकदा खासदार करण्यासाठी प्रचार करत असल्याचे सांगितले आहे.